आजचे एवढे गाव लिंबूस आहे कुठ मागोळ किंवा आपण हे म्हणतो आहे ते कोकम कोकमा म्हणजे जे आपण आमटीमध्ये बघतो तर मित्रांनो या ठिकाणी आता बघा उपमा जी आगोळामध्ये टाकली आहेत ती परत आता बाहेर काढते आई आहे आगोळ्यातून काढले ते आता परत सुकत घातले जाणार कागदावर तीनदा असे आगोळ्यातून काढायचे परत तीनदा सुकत घालायचे मग शुभ पॅक करून किंवा बर्नीमध्ये पॅक करून काढायचे नमस्कार मित्रांनो देवासागड देवडी या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सरसे स्वागत करतो मित्रांनो आज आपण पाहणार एक असा व्हिडिओ जो आपण कोकम सरबत म्हणतो किंवा कोकम म्हणतो म्हणजे कोकम कोकमा आणि त्यापासून काही कोकम सरबत आहे परत बरेचसे प्रकार आहेत परत तुम्ही कोकमामध्ये कोकमचं फळ असतं ते कापून तुम्ही त्याच्यात साखर टाकायच राहतो कोकम सरबत म्हणजे घरच्या घरी कोकम सरबत बनवू शकता उन्हामध्ये ठेवून आणि आज आपण त्याच बेसवर एक व्हिडिओ करणार आहे तर हा आहे माझ्याकडे रतांबा आणि माझ्या मागेही झाड आहे रतांब्याचं ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये आणि आजचा व्हिडिओ ह्याच टॉपिकवर असणार आहे मित्रांनो आणि ह्याची प्रोसेस कशी असते त्यापूर्वी आपण काही रतांबे निवडूया म्हणजे काही पडलेले आहेत वाऱ्यामुळे आणि पावसामुळे पण आणि दररोज पडतात तेही काढ्यात चला पडलेले निवड्यात आणि त्यानंतर ते तोडतात कसे हाताने हाताच्या सहाय्याने तो, तो तोड दोन तुकडे केले जातात आणि आता बी वेगळे केले जाते ह्याची ह्याच्यामध्ये बी असते आणि ती वेगळी केली जाते आणि त्यानंतर सुकत ठेवले जातात आणि काही सुकल्यानंतर परत काय रत जो रतांब्याचा रस असतो आगोळ ते परत त्याने मिक्स करून परत दोन ते तीन ऊन दाखवले जातात त्यानंतर आपला कोकम म्हणजे कोकमा ही तयार होतात आणि हा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा चॅनलवर नवीन असतात नक्की सबस्क्राईब करा बाजू बेल ऐकून आम्हाला नोटिफिकेशन ऑल करा आपले सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील चला तर मित्रांनो एवढे आहेत आपल्याकडे आता रथांबे आणि अजून आहेत ते काढायचे आहेत चला जागे आपण थोड्या वेळात तर मित्रांनो हे बघा आपले रतांब्याच आहे आणि हे बघा हे पूर्णपणे रतांब्याचं झाड आहे बघा मित्रांनो आणि इकडे पण आहे आणि ते बघा पडलेले आहेत भरपूर म्हणजे जेवढे तयार होतात तेवढे पडतात चला तर आपण आता काढायला जाऊ म्हणजे पडलेले आहेत ते उचलायला जाऊया बघा दोन झाले इकडे तीन तिसरा आणि आता पलीकडे आहेत मित्रांनो ते बघा त्या साईडला पण आहेत त्या साईडला पण बघत आहेत आणि इथे पाटीप जास्त पडतात असे रतांबे आहेत हे रतांबे पूर्णपणे गोळा करणार आणि त्यानंतर मित्रांनो आपण त्याचं लिंबूस आहे कोकम आगोळ किंवा आपण हे म्हणतो आहे ते कोकम कोकमा म्हणजे जे आम आपण आमटीमध्ये वगैरे घालतो ते आपण थोडीफार बनवली आहेत आता राहिले इथे इकडच्या उचलल्या पडतात रोजच्या रोज हे बघा ही अशी सायज आहे काही बात पण झालेत जोरात पडल्यामुळे जास्त पिकल्यामुळे या ठिकाणी बघा तीन तीन आहेत बघा एकाच ठिकाणी भरपूर आहेत मित्रांनो आजचे एवढे गावलेत बघा तर मित्रांनो आता आपण पन... रतंबे फोडायला सुरुवात केली आहे आईने हातात घेतल्या आहेत बघा तिकडे बी टाकते आई आणि ते जो रतंबाचा वरचा भाग असतो तो टाकते हे बघा एवढे सोलायचे आहेत आता आणि मोठे बाटले ते करून पळून याच्यात जाऊच नाही कशा कांदले शी आता जर दोन तीन दिवस पाऊस नाही येईल तर कोकमा तयार जाते सुकून आगळात घाल आगळात घातल्या मित्रांनो एवढे रथांबे आहेत त्यात अशा प्रकारे आपण तोडून बारीक करणार आणि त्या ठिकाणी तोडले जातात आणि बी वेगळी आणि हे वेगळे आहेत तर मित्रांनो मग किती होते ना आता बघित आहेत बघता बघता जेवढे आणलेले होते तेवढे संपलेत आणि तेवढे बी ए झाले ते बिएनचा पण एक फायदा होतो मित्रांनो पुढे तुम्हाला दाखवतो बी सुकून काय करत त्याचं सागरावर पाणी काढले हे आगोळत आहेत आगोळ ह्याच्यात आहेत त्याच्यामध्ये आता कोकम टाकलेले आहेत आता परत आगोळासून बाहेर काढताना बघी आपण प्रकारे काढले जातात आणि आगोळ लावल्यावर परत ते ओले होतात जे सुकलेले असं आहे तीनदा दोनदा किंवा तीनदा आगोळ्यातून काढायला लागतात आणि तो व्हिडिओ झाला की तुम्हाला समजेल कसे झाले ते चला तर मित्रांनो या ठिकाणी आता बघा कोपमा जी आगोळामध्ये टाकली आहेत ती परत आता बाहेर काढते आई आता पहिल्यांदा अजून दोन वेळा आगोळामधून काढायचे आहेत बघू शकता तर मित्रांनो बघू शकता किती गावले आहेत ते आता आगुळ परत कमी झाला थोडा तीनदा आगोळ्यातून काढून झाल्यानंतर जो राहणार आगुळ तो आपण कॅनामध्ये भरून ठेवणार दाखवतो पुढची प्रोसेस तर आता जे आगोळ आप, कोकम आपण बाहेर काढले आगोळ्यातून काढलेले ते आता परत आ, सुकत घातले जाणार कागदावर तीनदा असे आगोळ्यातून काढायचे परत तीनदा सुकत घालायचे मग शूत पॅक करून किंवा बर्नीमध्ये पॅक करून ठेवायचं थे। आणि ते पण पा वर्षभर वापरायला होणार तर मित्रांनो एक किलो चव्वर आहेत आगोड झाले हे कोकमा को, को झाले सुकवायला ठेवल्या जाता आपण आता जाऊया परत एकदा बघू परत दोनदा त्यानंतर आगोळ भरताना आणि कोकमा पॅक करताना बघू चला तर रतांब्याचा व्हिडिओ कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही अशी घरामध्ये आणि घराच्या कंपाऊंडामध्ये झाड असेल तर तुम्ही प्रयत्न करता का रतांब्यापासून वेगळ्या पदार्थ किंवा कोकम किंवा जे आपण आगोळ म्हणतो किंवा कोकम सरबत म्हणतो तो करण्याचा प्रयत्न करतात नक्की कॉमेंट करून सांगा चला भेटी अशी का नवीन व्हिडिओमध्ये